आज आपण मोहनथाळच्याच चवीची बर्फी अगदी कमी तुपात परफेक्ट प्रमाणात कशी करायची ते बघणार आहोत. व्हिडिओत सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही बर्फी केली की तुमची बर्फी अगदी अशीच परफेक्ट होईल. आज आपण केलेल्या प्रमाणात बरोबर 1 किलो बर्फी होते. बर्फी करायची पद्धत आणि प्रमाण इतकं सोपं आणि परफेक्ट आहे की बर्फी चुकायचा प्रश्नच येत नाही. ज्यांना बेसन लाडू आवडतो, रवा बेसन लाडू आवडतो, पण लाडू वळायला वेळ नाहीये, अशांसाठी खास अगदी परफेक्ट प्रमाणात रवा बेसन वड्या कशा करायच्या हे आज आपण बघणार आहोत. तर या वड्या करण्यासाठी मी 1.5 वाटी बेसन आणि 1.5 वाटी बारीक रवा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून तूप न घालता सुरुवातीला 10 मिनिट असा कोरडाच भाजून घेतला आहे. इथे मी 0.75 कप साजूक तूप घेतलं आहे. त्यापैकी थोडंसं तूप बाजूला ठेवून तुपामध्ये रवा बेसन आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. अजून 10 मिनिट भाजल्यावर फक्त 1 चमचा तूप बाजूला ठेवून उरलेलं तूप यामध्ये घालून पुन्हा रवा बेसन थोडा वेळ भाजून घेऊयात. रवा बेसन भाजल्याचा छान खमंग सुगंध यायला लागलेला आहे. आता उरलेलं 1 चमचाभर तूप यामध्ये घालते आणि अजून 5-1 मिनिट हे आपण छान भाजून घेऊयात. तूप सुटायला लागलेलं आहे आणि एकूण अर्ध्या तासामध्ये आपलं पीठ छान खमंग भाजून झालं आहे. भाजलेलं रवा बेसन एका दुसऱ्या ताटात काढून याच कढीत मी आता 1.5 कप साखर घेतली आहे. यात 0.75 कप पाणी घातलं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. पाकाला परफेक्ट एक तार आली की गॅस बंद करायचा. आता यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडर पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशी थोडी मिल्क पावडर घातली की या वड्यांना अगदी खवा घातल्यासारखी चव येते. पाव चमचा वेलची जायफळ पूड घातलेली आहे आणि आता यामध्ये आपण भाजलेला रवा बेसन घालून घेऊया. सुरुवातीला जरी हे थोडं पातळ वाटत असलं तरी यामध्ये रवा आहे, त्यामुळे हे लगेच घट्ट होत जातं. व्यवस्थित मिश्रण पाकामध्ये मिक्स केल्यानंतर एका तूप लावलेल्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये हे काढून घ्यायचं. व्यवस्थित पसरवून घ्यायचं. मिश्रण लगेच घट्ट होतं, त्यामुळे ही प्रोसेस जरा फास्ट करायची. थोडं ओलसर असतानाच यावर थोडे काजू बदामाचे काप घालायचे, म्हणजे यावर अगदी परफेक्ट फिक्स होतात. 5-7 मिनिटांनी लगेच याच्या वड्या कापून घ्यायच्या आणि 1 तास बाजूला ठेवून द्यायचं. 1 तासाने तुम्ही बघू शकता वड्या अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. प्रमाण परफेक्ट आहे, त्यामुळे तुमच्याही वड्या अशाच परफेक्ट होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी खाली असलेल्या त्रिकोणावर क्लिक करा.